नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 2 सप्टेंबर रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे हा शेतकरी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला 70,000, 80,000, 90,000, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये अशा किमतीच्या दुधाच्या म्हशी आलेल्या असतात. काही कमी किमतीच्या पण आलेल्या असतात, 60-70 हजार किमतीच्या. तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. जर तुम्हाला दावणीहून म्हशी खरेदी करायच्या असतील तर कोणत्याही वारी आले तरी तुम्हाला म्हशी मिळणार आहे. फक्त हा जो शेतकरीचा म्हैस बाजार आहे हा मंगळवारच्या दिवशी भरलेला असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा. खास करून आपण तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. वगैरे बघा मित्रांनो, बाजार वगैरे फुल भरलेला आहे. आता बघा बाजारामध्ये चिखल एवढं झालेलं आहे पावसामुळं, तर व्हिडिओसुद्धा बनवता येत नाही. इथं घुसायचाच म्हणजे इथं एंट्री करायचाच आपल्याला इच्छा होत नाही, पण खास करून आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण तुम्हाला इथं म्हशींची किमती वगैरे सांगणार आहोत. इथं शेतकरीची म्हैस आलेली आहे, तिची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. कुठले हो दादा तुम्ही?
रत्ना पिंपरी.
रत्ना पिंपरीची आहे का? काय किंमत वगैरे या म्हशीची?
70,000 रुपये.
70,000 रुपये. तर बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो होतो, इथं 70-80 हजारपासून म्हैस मिळते. तर हिची 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. बरोबर. किती दिवस बाकी होईल?
8 दिवस.
8 दिवसाची कच्ची आहे का? हे बघा, 8 दिवसाची कच्ची आहे. रत्ना पिंपरी, अंमळनेर जवळ, पारोळा अंमळनेर रोडला. हे बघा तिथे आलेले मित्रांनो शेतकरी. 8 दिवसाची कच्ची आहे. हे बघा, 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. हो, आपला नंबर आहे का आपल्याकडं? जर कोण शेतकरी, हां, मोबाईल नंबर?
9370856741.
हे फायनल किंमत आहे, कमी जास्त होईल?
करून टाकू ना.
एवढं तेवढं करून टाकू थोडंफार.
मग
बरोबर. तर बघा मित्रांनो, आणि जनल्यावर किती देते होई?
6-6 लिटर एका टायमाला.
एका टायमाला का? तर बघा मित्रांनो, एका टायमाला 6-6 लिटर दूध देते. आता ही तोलावर आहे. जर कोणाला खरेदी करायचं असल्यास आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता ही पण पूर्ण दावण आहे मशीनची. हे बघा, सर्व म्हणजे याच्यामध्ये काही जनलेले आहे, काही गाभणी पण आहे. कहाँ की खरीदी है भैया ये भैंसों की?
राजस्थान की.
राजस्थान, जोधपुर जिला, राजस्थान, मारवा.
मारवाड़ की.
कैसे चलती शेठ अपने क्या भैंस दूध को अपने पर?
80, 85, 90 लाख.
हाँ, 80, 85, 90 लाख, बरोबर. सब
क्वालिटी अच्छी है, एक बार तो दूध देती.
ऐसा है क्या? दूध भी अच्छी देती.
लोगों कैसे मांगो, पहले मांगोगे नहीं लोगों कैसे?
ये कौन सी भैंस का सौदा चल रहा है?
मांगोगे नहीं तब तक कुछ नहीं होना.
इसका चल रहा. इसका चल रहा है क्या? कहाँ तक मांग रहे हो?
छह और नौ मत मांगना.
70 की मांग रहे हैं क्या? बरोबर.
अरे
बोलले बोलले बोलले.
मैं भैंस को नहीं समझ रहा, कौन सी भैंस है ये?
ये देखो पहले चमड़ा पकड़ के इसका चमड़ा देखो पहले.
देख रहे, भैंस नहीं जानती अभी.
तेरी कोट तक कपड़ा है.
8 दिवस भैंस नहीं चढ़ रही अभी.
हाँ.
हाँ, चालू गाड़ी का माल है ये.
तर बघा मित्रांनो, या म्हशीला 70,000 पर्यंत मागणी लागलेली आहे. म्हैस बघा तुम्ही. तोल पे ना भाई?
फुल पे भैया.
तोल पे, बरोबर.
2-4 दिन ले लेगी.
2-4 दिन लेगी.
हाँ, माल को मांगो पहले माल का.
तर बघा मित्रांनो, जर तुमचा कमी बजेट असेल, तुम्हाला 70-80 हजारची म्हैस खरेदी करायची असेल तर यांच्या दावणीला येऊ शकता तुम्ही. हा नंबर वगैरे नाही आहे, पण आपण तुम्हाला हे शेतकरी बाजारामध्ये त्यांची दावण असते दर मंगळवारी. तर पुढच्या मंगळवारी कोणाला यायचं असेल तर नक्की या. हे बघा, भरपूर म्हशी त्यांच्याकडं 80-85 पासून किमतीचे आहेत. आता या ज्या म्हशीत मित्रांनो, या एकदम कमी किमतीमध्ये म्हशी मिळतील तुम्हाला इकडं. कितने भैंसे शेठ आज?
आप 13 लाए अपन.
13 लाए. कम से कम क्या कीमत वाले आज अपने पास?
कम से कम आखिरी 65,000 तक के.
आखिरी 65,000 से लेकर कहाँ तक?
1 लाख तक के.
1 लाख तक. तर बघा मित्रांनो, 65,000 पासून तर 1 लाख पर्यंत किमतीच्या म्हशी तुम्हाला यांच्या दावणीला मिळणार आहे. और दूध कितने देते अपने पास के भैंस?
दूध 5-5 लीटर.
5-5 लीटर.
5-5, 5-5 के ऊपर बोलो, पण 5-5 के नीचे मत.
नंबर बोलो तुम्हाला.
9011225694.
तर बघा मित्रांनो, म्हशी बघा, 65,000 पासून सुरुवात आहे. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, इथं येऊ शकता तुम्ही पुढच्या मंगळवारी. हे बघा, आता गर्दी एवढी आहे बघा, एवढी गर्दी इथं, तर तुम्हाला किमती पण व्यवस्थित सांगता येणार नाही.
मारवाड़ का माल है, नागौर का.
नागौर का है क्या?
हाँ, देख लो पहले उधर. 12 लीटर दूध की वैसे 12 लीटर.
12 लिटर की भैंस की है क्या? तर बघा मित्रांनो, ही जी म्हैस आहे ही 12 लिटरची आहे. हे बघा, जर कोणाला हिला खरेदी करायची असेल, हिचा व्यवहार करायचा असेल तर आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे, संपर्क करून घेतो मी. आज असं आहे, फुल गर्दी आहे बाजाराला एकदम.
का म्हणे देणे.
तर बघा मित्रांनो, म्हैसचा व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेली मीना बाजाराहून 1,30,000 रुपयाला घेतलेली आहे. बरोबर, 1,30ला खरेदी. तर मित्रांनो, तुम्हाला आपण सुरुवातीला काही शेतकरी बाजारातील कमी किमतीच्या म्हशी दाखवत होतो. तर आपल्यामध्ये काही कमेंट्स करणारे आता की मोठ्या म्हशी खरेदी करणारे पण राहतात. तर हे बघा मित्रांनो, इकडे आता तुम्हाला मोठ्या मोठ्या म्हशी पाहायला भेटतील मीना बाजाराकडे. हे बघा, आता क्वालिटी बघा तुम्ही म्हशींची, तर मोठ्या मोठ्या म्हशी जाफराबादी जातीचे. हे बघा, आता इकडं पण बघा मित्रांनो तुम्ही. हे दाखवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की धुळे बाजारामध्ये प्रत्येक रेंजची म्हैस आलेली असते. आता हे बघा, क्या क्या कीमत की भैंस सेठ है?
हाँ,
क्या क्या कीमत की भैंस है?
ये कीमत की सेल 2 लाख रुपए तक की भी है, 1.20 तक की भी है, 1.40 तक भी है।
1.20 से सुरुवात आहे.
1.20 से शुरुआत है, 1.20 से शुरुआत है।
बरोबर बरोबर
सब नहीं जवान जाफराबादी है।
बरोबर. तर बघा मित्रांनो, 1,20,000 पासून इथं सुरुवात आहे. जशी म्हैस राहील, तिला जसं दूध राहील तशी किंमत राहते. 1.20 पासून त्यांच्याकडं सुरुवात आहे. आता म्हशी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. बघा, दावणीच्या म्हशी आहे. कधी आले तरी तुम्हाला इथं म्हशी मिळतील. तसं आपण तुम्हाला माझा नंबर वगैरे दिलेला असतो. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, मलाही संपर्क करू शकता तुम्ही. मी तुम्हाला योग्य ती माहिती देणार आहे, कुठं खरेदी करायची कुठं नाही. हे बघा, क्वालिटी म्हणजे अशी पुरी टॉप लेवलची क्वालिटी. आणि आता इथं नाही, पूर्ण मार्केटला तशाच म्हशी. हे बघा. आणि तिकडे या जंगलच्या म्हशी मित्रांनो, गुजरातकडच्या. हे बघा,
ना पीछे से ही ना।
हे बघा,
उसको कोई 18 लीटर दूध हाजिर में, टाइम का 9-9 लीटर।
18 लीटर. अरे वाह, एक टाइम का 9-9 लीटर है. बहुत बडी भैंस है.
ये अभी जनी चालू चालू,
एक चालू जनेली. तर बघा मित्रांनो, एक चालू जनलेली एकदम मोठी म्हैस आहे. बघा, बहुत बडी बडी भैंस है भैया.
उसको भी कोई 16 लीटर दूध चालू है,
इसको भी 16 लीटर दूध चालू है.
टाइम का 8-8 लीटर।
एक टाइम का 8-8 लीटर, 16 लीटर दूध चालू है. बरोबर.
तो कोई 14 लीटर दूध चालू है।
इसको भी 14 चालू है.
टाइम का 7-7 लीटर.
एक टाइम का 7-7 लिटर.
ये गाभन है.
हे गाभण आहे आगेवाले. तर बघा मित्रांनो, तिन्ही चारी गाई गाभण आहेत, हे दूधवाले आहेत. तर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं तर तुम्ही इथं येऊ शकता. माझा पण तुम्हाला सुरुवातीला नंबर दिलेला असतो व्हिडिओमध्ये, तर मलाही संपर्क करा तुम्ही लागल्यास. आता इथं कसं आहे, सोमवारपासून म्हशी यायला सुरुवात होऊन जाते. सकाळमधून सोमवारपासून म्हशी सुरुवात होऊन जाते यायला. जर कोणाला म्हशी खरेदी करायचं बाजाराव्यतिरिक्त जर सोमवारी जरी आले ना तुम्ही, ते एकदम चांगलं आहे. त्याचं कारण असं आहे, बाजाराच्या दिवशी कसं राहतं, म्हशीला तेल वगैरे लावलेलं राहतं, आरा लावलेला राहतो. तर इथं सोमवारी कसं आहे, जशी म्हैस गाडीमधून उतरते, म्हैस जशी राहिली तशी तुम्हाला पूर्ण तशीच्या तशी पाहायला भेटते.